टाकीमध्ये पडलाय भला मोठा साप म्हणून फोन वाजला आणि फायनली मी त्या ठिकाणी पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure आहे. सुपे गावापासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर असणाऱ्या पडवी गावामध्ये सदाशिव पोल्ट्री फार्म म्हणजे बारवकरांच्या मळ्यामध्ये भला मोठा साप टाकीमध्ये पडलेला आहे म्हणून 2 दिवसापूर्वी फोन आला होता. साधारण 3 दिवसांपासून तो साप टाकीमध्येच पडलेला आहे. टाकीचं झाकण उघडलं, तिथं गेलो, पाहतोय तर भला मोठा साप. साधारण त्या सापाची लांबी 8-9 फुटाच्या काय कमी नव्हते. तुम्ही पाहत असणारा साप, या सापाला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात नक्कीच सांगा. संपूर्ण व्हिडिओ पहा, मी त्या सापाचं नाव देखील सांगितले जाईल संपूर्ण. मग त्या पाणीमध्ये असणाऱ्या सापाला मी काढायचा प्रयत्न केला. साप काय तसा येतच नव्हता माझ्याजवळ. फायनली मी खाली उतरलो, वर आतमध्ये मुंडकं घालून त्या सापाला बाहेर काढलं. सापाचं नाव आहे रॅट स्नेक. रॅट स्नेक म्हणजे काय, जो प्रामुख्यानं सर्वात जास्त उंदीर खाणारा साप, शेतकऱ्याचा मित्र त्या सापाला प्रामुख्यानं बोललं जातं. या सापाचं नाव आहे रॅट स्नेक, मराठीमध्ये धामण, तर काही ठिकाणी या सापाला घोडा पचाट देखील बोललं जातं. साप तसा बिनविषारी, पण एवढा मोठा साप आपल्या मळ्यामध्ये असला तर साहजिकच आपल्या कुटुंबातील लोक भिणार असं त्यांना वाटत होतं. मग त्या सापाला पकडलं, पकडून एका कॅरी बॅगमध्ये भरून निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडण्यासाठी निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पकडलेला साप घेऊन मी निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेलो आणि त्याला कित्येक दिवसानंतर आज फायनली जमीन भेटली होती. पाण्याच्या बाहेर जंगलामध्ये सोडल्यानंतर खूप छान वाटलं.